सविस्तर बातम्यांना सुरुवात करतोय. बातमी आहे राष्ट्रवादी काँग्रेसच्या गोटातून. सध्या राज्याचं राजकारण फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाभोवती सुरू आहे. अशातच एक मोठी बातमी समोर येते आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमधली अंतर्गत गटबाजी पुन्हा उघड झाली आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्या राष्ट्रवादी काँग्रेसचे मुंबईत शिबिर आयोजित करण्यात आलंय. मात्र या कार्यक्रमाच्या पत्रिकेवर अजित पवारांचं नाव नाहीये. विशेष म्हणजे या निमंत्रण पत्रिकेत ajit pawar वगळता राष्ट्रवादी काँग्रेसच्या इतर सगळ्या ज्येष्ठ नेत्यांची नावं आहेत. प्रफुल्ल पटेल, सुप्रिया सुळे, सुनील तटकरे, छगन भुजबळ, जितेंद्र आव्हाड, अदिती तटकरे, अनिल देशमुख यांची नावं आहेत. त्यामुळे अजितदादांचं नाव चुकून राहिलं की जाणीवपूर्वक वगळलं हे पाहणं औत्सुक्याचं आहे. पत्रिकेत कुणाकुणाची नावं आहेत त्यावर नजर टाकू टाकूया. राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा sharad pawar यांचं नाव आहे, जयंत पाटलांचं नाव आहे, प्रफुल्ल पटेल, खासदार सुप्रिया सुळे, सुनील तटकरे, छगन भुजबळ, जितेंद्र आव्हाड, अदिती तटकरे, अनिल देशमुख या सगळ्यांची नावं आहेत, पण अजित पवारांचं नाव नाहीये. मुंबईत राष्ट्रवादी काँग्रेसचा मेळावा असतानाही ajit pawar त्या मेळाव्याऐवजी पुण्यात परत निघालेत. उद्याच्या कार्यक्रमांसाठी आज दुपारीच ajit pawar पुण्याला निघालेले आहेत. त्यामुळे ajit pawar उद्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या मेळाव्याला हजेरी लावणार नाहीत हे जवळपास निश्चित झालेलं आहे. उद्या पुणे जिल्हा सहकारी बँकेची सकाळी साडेनऊ वाजता बैठक आहे, तर संध्याकाळी एका वृत्तपत्राला प्रकट मुलाखतीचा कार्यक्रम आहे. वास्तविक पाहता या वेळेत ते राष्ट्रवादी काँग्रेसच्या मेळाव्याला हजेरी लावू शकतात, पण त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या दृष्टीनं महत्त्वाच्या असलेल्या मेळाव्याला हजेरी लावण्याचं टाळलेलं आहे. शनिवारीही ते पिंपरी चिंचवडमध्येच असणार आहेत. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या मेळाव्याला मारलेली दांडी राजकीय वर्तुळात मात्र चर्चेचा विषय आहे. अजित पवारांचे शुक्रवार आणि शनिवारचे काय कार्यक्रम आहेत तेही बघूयात. अजित पवारांचा एकवीस एप्रिल शुक्रवारचा कार्यक्रम सकाळी साडेनऊ वाजता पुणे जिल्हा सहकारी बँकेची बैठक, नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी ते पत्रकार परिषद घेतील. एकवीस एप्रिललाच म्हणजे शुक्रवारी दुपारी साडेचार वाजता सदिच्छा भेट आहे न्यू इंग्लिश स्कूल चिंचवडला. संध्याकाळी पाच वाजता एका वृत्तपत्राला प्रकट मुलाखत. बावीस एप्रिलला म्हणजे परवाच्या दिवशी शनिवारी दुपारी एक वाजता महिला अध्यक्ष कविता आल्हाट यांची भेट घेणार. दुपारी दोन वाजता राष्ट्रवादी काँग्रेसची मासिक सभा आणि कार्यकर्ता संवाद. चार वाजता पत्रकार परिषद. बारा बावीस एप्रिल शनिवारची गोष्ट आपण करतोय. संध्याकाळी साडेपाच वाजता रमजान ईद निमित्त सदिच्छा भेट.
अजित पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेसमधल्या बंडाच्या बातम्यांचा इन्कार केला असला तरी गेल्या काही दिवसातल्या घटना महाराष्ट्रातल्या राजकारणात काहीतरी घडणार होतं याचे स्पष्ट संकेत मिळतात. अजित पवारांच्या नाराजीच्या बातम्या येत असतानाच योगायोगानं विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनीही त्यांचा जपान दौरा अर्धवट सोडला होता. राज्यात पॉझिटिव्ह वातावरण असून त्यात अजून काही पॉझिटिव्ह घडत असेल तर स्वागत आहे असं सूचक वक्तव्य त्यांनी केलंय. या वक्तव्याचा अर्थ अजित पवारांच्या संभाव्य बंडाशी आहे का अशा चर्चा सुरू झाल्या आहेत.
शासनाचा कामाचा वेग हा चांगला दिसून येत आहे. विधिमंडळात विधिमंडळ सदस्य अत्यंत चिकाटीने काम करत आहेत. दिवसाचं साडेनऊ तास कामकाज झालेलं आहे. दीडशेहून जास्त लक्षवेधी सूचनांवरती चर्चा झाली आहे. तर एकूण या प्रोग्रेसिव्ह आणि पॉझिटिव्ह वातावरणात अजून कुठचा अजून पॉझिटिव्ह बदल जर होणार असेल तर त्याचं स्वागत होईल.
उद्धव ठाकरे हे जळगाव जिल्ह्यात तात्या पाटलांच्या पुतळ्याच्या अनावरणाकरता येत असतील तर त्यांचं स्वागत आहे, पण राऊतांसारखा माणूस माझ्याबाबत बोलत असेल तर मात्र थेट सभेत शिरेन असा इशारा पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटलांनी दिला. तेवीस एप्रिलला उद्धव ठाकरेंची पाचोऱ्यामध्ये सभा होतीये.
मित्र जे आहे आरो तात्या, ज्यांच्यावर माझा ज्यांचा फार माझ्यावर उपकार होता, ते कैलासवासी आरो तात्यांच्या पुतळ्याचं अनावरण करण्यासाठी येत आहेत. आरो तात्यांचा आणि उद्धव साहेबांचा पहिल्यापासून संबंध होते, त्या प्रेमापोटी ते येत आहेत. मला तरी असं वाटतं की पुतळ्याच्या कामाला येत असतील तर जिल्ह्यामध्ये त्यांचं स्वागत आहे. पण कोणी माझ्यावर किंवा संजय राऊतसारखा माणूस जर कोणी बोलत असेल तर मी एस पींना उद्याच्या दिवशी निवेदन देणार आहे की चौकटीत बोलावं, नाहीतर मी तिथे सभेत घुसेल.
घुसा ना, वाट बघतोय आम्ही. घुसा आणि परत जाऊन दाखवा. घुसा ना, वाट बघतोय आम्ही. घुसा आणि परत जाऊन दाखवा.
पुणे शहर आणि परिसरात पुन्हा मुसळधार पावसानं हजेरी लावली आहे. पुणे शहरातील सिंहगड रस्त्याला मुसळधार पाऊस सुरू असून कोथरूड परिसरात गारांसह जोरदार पाऊस सुरू आहे. वारजे, डेक्कन आणि कर्वेनगर भागात गारांचा पाऊस झालेला आहे. पुण्यातली दृश्य आहेत. पुण्यामध्ये धोधो पावसाला सुरुवात झालेली आहे. पुण्यामध्ये गारांचा पाऊस पडतोय. पुन्हा एकदा पुण्यामध्ये गारांसह पाऊस झालेला आहे.
गणेश गणेश.
तर बुलढाण्यातील खामगावमध्ये पुन्हा एकदा अवकाळी पावसानं हजेरी लावली आहे. पाऊस आणि गारपिटीमुळे पुन्हा एकदा बळीराजा हतबल झालाय. अचानक आलेल्या पावसानं अनेकांची तारांबळ उडवून दिली.
पावसाळ्यासाठी मुंबई महापालिकेने आपली यंत्रणा सज्ज ठेवली आहे. जून ते सप्टेंबर या कालावधीत समुद्राला उधाण येणार असून पंचवीस दिवस धोक्याचे असणार आहेत. या दरम्यान मुंबईत पाणी साचण्याची शक्यता असल्यानं पालिकेनं आपली यंत्रणा सज्ज ठेवली आहे. त्यामुळे मुंबईकर पर्यटकांनी या दिवसात समुद्रात जाण्याचं धाडस करू नये असं आवाहन पालिकेच्या आपत्कालीन विभागाकडून करण्यात आलंय. मुंबईमध्ये पंचवीस दिवस धोक्याचे आहेत. चार ते आठ जून सलग पाच दिवस हायटाईड असणार आहे. चार ते आठ जून दरम्यान चार पूर्णांक एकावन्न ते चार पूर्णांक एकोणसत्तर मीटर उंच लाटा उसळतील. जुलैमध्ये सहा दिवस हायटाईड असणार आहे. चार पूर्णांक सत्याहत्तर मीटर उंचीच्या लाटा उसळणार आहेत. ऑगस्टमध्ये आठ दिवस हायटाईड, ऑगस्टमध्ये पहिल्या आठवड्यात सहा दिवस हायटाईड, महिन्याअखेरीला तीस आणि एकतीस ऑगस्टला हायटाईड असेल. चार पूर्णांक सत्याऐंशी मीटर उंचीच्या लाटा उसळणार आहेत. सप्टेंबर महिन्यात तीन दिवस हायटाईड असणार आहे. एक महत्त्वाची बातमी आहे, जम्मू काश्मीरमध्ये जवानांच्या गाडीला आग लागली आहे. आगीत काही जवान जखमी झाल्याची माहिती मिळतेय. आगीत चार जवान शहीद झालेत असंही कळतंय. अत्यंत दुर्दैवी घटना आहे. आगीत चार जवान शहीद झालेले आहेत. जवानांच्या गाडीला आग लागली. पूंछमध्ये जवानांच्या गाडीला भीषण आग लागलेली आहे. या आगीत चार जवान शहीद झालेले आहेत, काही जवान जखमी झालेले आहेत. धक्कादायक ही घटना आहे. जम्मू काश्मीरच्या पूंछमध्ये जवानांच्या गाडीला आग लागलेली आहे. भीषण अशी ही आग आहे. चार जवान आपण आपले गमावलेले आहेत. काही अजून जवान आहेत जे जखमी आहेत. प्राथमिक माहिती मिळते गाडीला भीषण आग का लागली, नेमकं काय घडलं या संदर्भातले अपडेट्स यायचे आहेत. पूंछच्या जम्मू काश्मीरमध्ये जवानांच्या गाडीला आग लागून चार जवान शहीद झालेत, काही जवान जखमी झालेले आहेत. घटनास्थळावरची ही दृश्य आहेत. पूंछमधली आग विझवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. सैनिकांचं एक पथक, वरिष्ठ अधिकाऱ्यांचं एक पथक तिथं पोहोचलेलं आहे आणि पाहणी करतंय. आग विझवण्याचे सुद्धा प्रयत्न सुरू आहेत. काही जवान जखमी झालेले आहेत. चार जवान आपण आपले गमावलेले आहेत, शहीद झाले चार जवान. जवानांची ही गाडी होती पूंछमध्ये, तिला भीषण आग लागलेली आहे.
आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास यांना अधिक विचारूया. प्रशांत, जवानांच्या गाडीला भीषण आग लागली, नेमका हा सगळा काय प्रकारे? चार जवान आपण आपले गमावलेत.
महत्वाचं म्हणजे पूंछ जिल्ह्यातील म्हणजे जम्मू काश्मीर पूंछ जिल्हा आहे त्या जिल्ह्यामध्ये मेदर या परिसरामध्ये गाडीला आग लागलेली आहे. कशामुळे आग लागली या संदर्भात प्राथमिक चौकशी सुरू आहे आणि ज्या पद्धतीने माहिती मिळाली आहे की ही चारही जवान जे आहे गंभीर जखमी आहेत. रेस्क्यू ऑपरेशन सध्या युद्धस्तरावरती सुरू करण्यात आलेलं आहे. एक प्रकारे कशामुळे ही घटना घडली या संदर्भातली माहिती देखील पोहोचली आहे. घटनास्थळावरती आर्मीच्या गाड्या देखील पोहोचल्या आहेत. सोबतच ती आग विझवण्याचा प्रयत्न देखील केला जात आहे. महत्वाचं म्हणजे हो ज्या पद्धतीने प्राथमिक माहिती पुढे आली आहे की वीज पडल्यामुळे या गाडीला आग लागली अशा पद्धतीची माहिती पुढे आली आहे. लवकरच या संदर्भात औपचारिक घोषणा केली जाईल कशामुळे आग लागली, पण सध्या तरी जी प्राथमिक माहिती आहे की वीज पडल्यामुळे गाडीला आग लागली असल्याची आणि त्यामध्ये चार जवान हे गंभीर जखमी असल्याची माहिती पुढे आलेली आहे.
धन्यवाद प्रशांत माहिती दिल्याबद्दल.
सुवर्णा.
म्हणजे मृत्यू झा झाल्यासंदर्भात अजून अपडेट आलेला नाही. चार जवान शहीद झाले त्या विषयीची अधिकृत माहिती समोर येत नाहीये. चार जवान गंभीर जखमी झालेत एवढं मात्र अधिकृतरित्या समोर येत आहे. धन्यवाद प्रशांत माहिती दिल्याबद्दल. अजून एक महत्त्वाची बातमी आहे. कॉलेजच्या विद्यार्थिनींना घेऊन जाणारी बस आणि डंपरचा अपघात झालाय. डंपरनं बसला पाठीमागून जोरात धडक दिली. अपघातात आठ ते दहा विद्यार्थिनी जखमी झाल्यात. कोपरगाव शहरातली महिला महाविद्यालयाच्या बसला अपघात झालाय. कॉलेज सुटल्यानंतर विद्यार्थिनी घरी बसने जातात आणि त्याच बसला अपघात झालाय. कोपरगाव येवला मार्गावर अपघात झालाय. जखमी विद्यार्थिनींना उपचाराकरता रुग्णालयात दाखल करण्यात आलाय. अपघातानंतर डंपर चालक फरार आहे. कोपरगाव शहर पोलीस घटनास्थळी दाखल झालेला आहे. कोपरगावात बस आणि डंपरचा अपघात झालेला आहे. विद्यार्थिनींना घेऊन येत असताना या बसला अपघात झालाय. डंपरने बसला धडक दिली. अपघातानंतर डंपर चालक फरार आहे. काही विद्यार्थिनी जखमी आहेत. या सगळ्या घडामोडींसह बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. ताज्या बातम्यांसाठी वेगवान स्वरूपातल्या बातम्यांसह काही क्षणात पुन्हा भेटूया. पहा फक्त न्यूज एटीन लोकमत.